नमस्कार. उद्धव आणि राज ठाकरे हे दोन बंधू एकत्र येणार अशी पतंगबाजी मराठी मीडिया सातत्याने करत आला असला तरी अद्याप राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत राजकीय युती करण्याबाबत आपला पवित्रा स्पष्ट केलेला नाहीये, आपली भूमिका त्यांनी मांडली नाहीये. वरळी डोम येथे एका कार्यक्रमात हे दोन बंधू एकत्र आले तेव्हापासून मराठी मीडियाने हे दोन भाऊ एकत्र येणार अशी प्रचंड हवा केली. पण राज ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना सांगितलं की आम्ही मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेलो आहोत, आम्ही राजकारणासाठी एकत्र येऊ की न येऊ हा म्हणजे हे निवडणुकीच्या काळात ठरेल. इतकंच नाही तर राज ठाकरे यांनी स्वतःहून आपली भूमिका स्पष्ट केली नाही, तर आपल्या सगळ्या नेत्यांनाही सांगितलं की तुम्ही उद्धव ठाकरे यांच्या युतीबद्दल काहीही बोलायचं नाही. राज ठाकरे युतीबद्दल बोलत नाहीये तरीही मराठी मीडिया मात्र ठराविक अंतराने हे दोन बंधू एकत्र येणार, महापालिका निवडणूक एकत्र लढणार असं सातत्याने सांगताय. याचं कारण काय आहे तर मीडियाला आणि विरोधकांना, विशेषतः उबाठा सेनेला असं वाटतंय की राज ठाकरे आपल्या सोबत आले तर आपली ताकद वाढेल आणि महानगरपालिका जिंकणं सोपं होईल. पण हे तितकंसं सोपं आहे का? कारण सुरुवात राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्या सोबत एकत्र येणार इथून होते आणि त्याबद्दल अद्याप राज ठाकरेंनी भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. राज ठाकरे हे मुरलेले राजकारणी आहेत आणि त्यांना माहिती आहे की कोणत्या वेळेस कोणती भूमिका स्पष्ट करायची. आज राज ठाकरे भाजपच्या विरोधात बोलतात, मोदींच्या विरोधात बोलतात, अगदी amitshah च्या विरोधातही बोलतात, पण त्याच वेळेस राज ठाकरे उबाठांच्या विरोधात बोलत नाहीयेत आणि त्यामुळे हे वाटणं स्वाभाविक आहे की भविष्यात राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या सोबत येतील. मग प्रश्न असा येतो की राज ठाकरे आपली भूमिका स्पष्ट का करत नाहीयेत? त्यामध्ये अनेक अडचणी आहेत मित्रांनो, आणि त्यातली एक अडचण आता नुकतीच पुढे आलेली आहे. ती अडचण म्हणजे राज ठाकरे हे जर उद्धव ठाकरे यांच्या सोबत गेले तर राज ठाकरेंच्या पक्षाचा म्हणजे मनसेचा महाविकास आघाडीमध्ये समावेश होणार का? राज ठाकरे हे महाविकास आघाडीमध्ये जाणार का? आता उद्धव ठाकरे तर मविआत आहेत, त्यामुळे राज ठाकरे त्यांच्यासोबत गेले तर निश्चितच राज ठाकरे अप्रत्यक्षरित्या हे मविआत जाणार आणि मग त्याला इतर दोन पक्षांचा पाठिंबा आहे का? म्हणजे sharadpawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस. शरद पवारांनी ते हे स्पष्ट केलंय की राज ठाकरे आले तर चांगलं आहे, त्यामुळे मला असं वाटत नाही की शरद पवारांचा त्याला विरोध असेल, पण काँग्रेसचा मात्र त्याला 100% विरोध असेल हे मी अगोदरच्या व्हिडिओतही सांगितलंय. कारण काँग्रेसला आपला सेक्युलर चेहरा जपायचा आहे.
दुसरी महत्वाची गोष्ट अशी की मुंबईत जे मुस्लिम पॉकेट्स आहेत, महानगरपालिका निवडणुकीत या मुस्लिम पॉकेटचा सरळ फायदा हा आतापर्यंत काँग्रेस उचलत आलेली आहे आणि यावेळेस उद्धव ठाकरे त्याच हिस्सेदार होणार आहेत आणि त्यामुळे काँग्रेसला ही भीती आहे की या मुस्लिम पॉकेट्समध्ये जे उमेदवार निवडून येतील ते यावेळेस विभागले जाणार आहेत, ते उद्धव ठाकरे आणि अर्थातच काँग्रेसमध्ये विभागले जाणार आणि त्यामुळे काँग्रेसचे जे उमेदवार आतापर्यंत निवडून येत होते त्यांची संख्या घटणार आहे. अशा वेळेस काँग्रेस ही उद्धव ठाकरे यांच्या विरोधात ठाम भूमिका घेऊ शकते आणि ती भूमिका काय असू शकते तर अर्थातच राज ठाकरे यांच्यावर. काँग्रेसला आपला सेक्युलर चेहरा जपायचा आहे आणि त्यातही परप्रांतीयांची मतं घ्यायची आहेत, केवळ मुस्लिम नाही तर परप्रांतीयांचीही मतं आपल्याला मिळावीत यासाठी काँग्रेस प्रयत्नशील आहे. अशा वेळेस राज ठाकरे यांना त्यांच्यासोबत घेतलं तर ही परप्रांतीयांची मतं आपल्या विरोधात जातील हे काँग्रेसला माहिती आहे आणि त्यामुळे राज ठाकरे यांना त्यांचा विरोध आहे. नुकतंच हर्षवर्धन सपकाळ जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी हे स्पष्ट केलं की आम्ही राज ठाकरे यांच्या सोबत जाणार नाही. मुंबईत जर राज ठाकरे यांच्यासोबत युती केली, काँग्रेस गेली तर त्याचा फटका अन्य राज्यात विशेषतः बिहार, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये काँग्रेसला बसू शकतो आणि आज काँग्रेस त्या मनस्थितीत नाहीये. काँग्रेसला जास्तीत जास्त आपला सेक्युलर चेहरा उजळ करायचा आहे आणि त्यामुळे ते राज ठाकरे यांना विरोध करणार. अशा वेळेस उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडी सोडून आपल्यासोबत येतील का याबाबत राज ठाकरे यांच्या मनात निश्चितच संभ्रम आहे. उद्धव ठाकरे बोलतात एक पण करतात वेगळं, आश्वासन देतात पण आश्वासन पाळत नाहीत, हे राज ठाकरे यांनी जाहीररित्या सांगितलेलं आहे आणि हा राज ठाकरे यांचा अनुभव आजही त्यांच्या सोबत आहे. अशा वेळेस राज ठाकरे हे आताच जर भूमिका स्पष्ट केली तर कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो आणि ऐन वेळेस उद्धव ठाकरे यांनी जर दगा दिला तर ही हातची निवडणूकही राज ठाकरेंच्या हातून जाणार. अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरे म्हणूनच सावध भूमिका घेत आहेत की आता काही बोलायचं नाही, ज्या वेळेस महानगरपालिका निवडणूक जवळ येईल त्यावेळेस युती आघाडींचं ठरेल, काँग्रेसची भूमिका ठरेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची भूमिका ठरेल आणि त्यानंतर उद्धव ठाकरे कोणती भूमिका ठरवतायत यानंतरच आपले पत्ते ओपन करायचे हे राज ठाकरे यांनी आतापासूनच ठरवलंय.
जर उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडी सोबत गेले तर राज ठाकरे निश्चितच उद्धव ठाकरे यांच्या सोबत जाणार नाहीत. ते एक वेळ स्वतंत्र लढतील पण त्यांच्यासोबत जाणार नाहीत आणि म्हणूनच राज ठाकरे हे सावध भूमिका घेत आहेत. आता या सगळ्या गोष्टी असताना आणि त्यातही महत्वाचा मुद्दा असा की राज ठाकरे यांना आता आपला पक्ष वाढवायचा आहे, आता आपलेही उमेदवार विजयी व्हावेत असं त्यांना वाटतंय आणि त्यामुळे राज ठाकरे हे आता समाजसेवा करणार नाही, तर ते निश्चितच आपला स्वार्थ बघणार आणि जेव्हा राज ठाकरे स्वार्थ बघतील तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या सोबत जाणं हे त्यांच्यासाठी परवडणारं नसेल आणि म्हणून राज ठाकरे अद्याप आपली भूमिका स्पष्ट करत नाहीये. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.